नमस्कार, मी Kirtis recipe आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर इथं तुम्ही पाहू शकतात अगदी मऊसूत, अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे हे रवा लाडू, बिना पाकाचे रवा लाडू इथं बनवलेले आहेत. अगदी पाहूनच तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे कसे बनवले असतील, तर अगदी झटकीपट हे लाडू बनवता येतात. आणि आज थोडेसे आगळ्या वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला हे रवा लाडू बनवून दाखवणार आहे. तर हे रवा लाडू असे आहेत की दुधामध्ये हा रवा भिजवून त्याचे आपल्याला बिना पाकाचे रवा लाडू बनवायचे आहेत. तर चला मग, जर तुम्ही चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर चला मग लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं लागणारं साहित्य आपल्याला पाहायचं आहे सुरुवातीला. आता इथं बघा, मी ज्या वाटीने रवा घेतलेला आहे तर त्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य आपण एकाच मापाने म्हणजे घेणार आहेत किंवा एकाच वस्तूने. आता मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे आणि ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने दूध देखील घेतलेलं आहे. तर इथं मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे आणि दोन वा दोन वाट्या दूध घेतलेला आहे. आता दूध आणि रवा ज्या वाटीने घेतलेला आहे तर त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरलेला मी गूळ घेतलेला आहे. आणि इथं मी जवळपास चार ते पाच चमचे साय घेतलेली आहे दुधावरची. आणि इथं थोडेसे ड्रायफ्रुट्स बारीक करून घेतलेले आहेत, थोडीशी एक चमचा इलायची पावडर आहे. आणि आता गोड पदार्थ म्हटल्यावर आपण न चुकता घालणारा घालणारा पदार्थ म्हणजे चवीनुसार मीठ. आता इथं आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, आणि हा रवा एकदम बारीक झिरो साईजचाच आहे, जर तुमच्याकडे थोडासा मोठा असेल तरी चालतं. इथं एक पात्र घ्यायचं आणि त्या पात्रामध्ये आपल्याला घालायचा आहे रवा. आता वजनीप्रमाणे जर म्हटलं तर हा रवा जवळपास चारशे ग्रॅम रवा आहे. आता जेवढा रवा आहे तेवढंच आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर पात्रामध्ये रवा घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि दोन वाट्या दूध घातलं. नंतर आपण जी साय घेतली होती तर हे आपल्याला साय घालून हे पूर्ण काय करायचं, हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा रवा आपल्याला दुधामध्ये हा भिजत घालायचा आहे आणि हा रवा आता आपल्याला जवळपास अर्धा तास हा झाकून ठेवायचा आहे. आता पूर्ण छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आता तुम्हाला थोडंसं जरा ओलसर म्हणजे जास्त थोडंसं पातळ वाटत असेल. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला अर्ध्या अर्ध्या तासासाठी हा रवा भिजवण्यासाठी ठेवायचा आहे. आता इथं अर्धा तास झालेला आहे, तर रवा आपण दुधामध्ये भिजत घातला होता. तर पाहू शकतात हा रवा आता थोडासा असं भिजल्यामुळे काय केलं, रव्याने दूध असं शोषून घेतलं आणि त्याने काय झालं, हे घट्टसरपणा आलेला आहे.
आता हे परत चमच्याने काय केलं, मिक्स करून घेतलं. आणि आता इकडं बघा गॅस चालू केला आणि कढई गरम करायला ठेवली. आता आपण दूध रवा ज्या वाटीने घेतलं तर त्याच वाटीने आपल्याला इथं एक वाटी तूप लागणार आहे. म्हणजे रवा आणि दूध याच्या अर्ध्याने आपण गूळ घेतलेला आहे, तर जेवढा गूळ घेतला आहे तेवढंच आपल्याला इथं तूप लागणार आहे. तर एक वाटी तूप घेतलं, त्यातलं कढईमध्ये काय केलं, मी सगळं तूप नाही घातलं, थोडंसं जवळपास दोन तीन चमचे शिल्लक ठेवलं. आणि आता कढईमधलं तूप थोडंसं म्हणजे चांगलं कढई गरम झाली की ते कढईमध्ये तूप घालायचं आणि कढईला हे जे तूप आहे ते उलताण्यानं आपल्याला पूर्ण कढईला लावून घ्यायचं आहे. कारण कसं आता हे आपण रवा दुधामध्ये भिजवून घेतलेला आहे, तर तो कसा चिटकू नये म्हणून आपल्याला कढईला पूर्ण काय करायचं ते तूप थोडंसं असं पुसून घ्यायचं. आता हे मिश्रण कसं ओलसर आहे, आपण रवा दुधामध्ये भिजवून घेतल्यामुळे तो चिटकू शकतो. आणि आता आपल्याला काय करायचं, तुपामध्ये हा जो रवा आहे तर हा रवा आपल्याला सतत असं उलताण्याने हलवत राहायचा आहे. कारण कसं ओलसर असल्यामुळे हा रवा कढईला चिटकण्याची शक्यता असते. आणि हा रवा भाजण्यासाठी शक्यतो तुम्ही जितकी जाडबुडाची कढई तुमच्याकडे असेल तर शक्यतो दा-, जाडबुडाचीच कढई घ्या, म्हणजे रवा हा चिटकला जाणार नाही. आणि आपल्याला हा रवा आता जवळपास हा वीस ते बावीस मिनिट एकदम म्हणजे मध्यम गॅसवरच आपल्याला हे सतत असं हलवत राहायचं आहे. आणि जवळपास रवा हा आपल्याला वीस बावीस मिनिट हा भाजून म्हणजे परतून घ्यायचा आहे. आता हे सुरुवातीला काय होतं, दुधामुळे हा रवा असा ओलसर राहतो, तो असा चिटकल्यासारखा वाटतो तुम्हाला. आणि जस जसा रवा हा भाजत जाईल तस तसं त्याला तूप सुटतं, म्हणजे रवा हा तूप सोडतो, तूप सुटतं रव्याला आणि असा सुटसुटीत होतो. आता इथं जवळपास बघा जवळपास दहा मिनिट झालेला आहे या स्टेपला रवा भाजून. तर आता थोडासा असा, अ, कोरडा वाटत आहे रवा, सुरुवातीला खूपच असा ओलसर वाटत होता. आता जस जसा भाजेल तस तसा आपल्याला एकदम असा सुटसुटीत झालेला दिसेल. आपल्याला सा-, सतत हा उलताण्याने रवा हलवत राहायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे दूध आहे तर ते दूध अजिबात राहिलं ना पाहिजे. आणि उलताण्याने आपल्याला सतत असा हलवत राहायचं, म्हणजे एकदम काय होतं असं कढईला पण चिटकला जाणार नाही आणि एकदम असा मोकळा सुटसुटीत होईल. आणि आपल्याला जवळपास हा वीस ते बावीस मिनिट रवा भाजून घ्यायचा आहे. आणि रव्याचा कलर पण असा थोडासा चेंज झालेला दिसतो, तर तोपर्यंत आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे.
खूपच सोपी रेसिपी आहे, अगदी झटकीपट हे लाडू अगदी अर्ध्या तासामध्ये हे बिना पाकाचे रवा लाडू तयार होतात. खूप सोपी रेसिपी आहे आणि जे नवीन शिकणाऱ्या म्हणजे मुली आहेत किंवा बायका आहेत ज्यांना रव्याचे लाडू बनवता येत नाहीत तर त्यांच्यासाठी ही खरंच म्हणजे खास उपयुक्त रेसिपी आहे, म्हणजे खूपच सोपी पद्धत आहे, एकदा नक्कीच बनवा. आता जवळपास इथं बघा, आता जवळपास इथं पंधरा मिनिट झालेला आहे आणि आता बघा रवा हा तूप सोडायला लागलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल एकदम असा मोकळा सळसळीत हा रवा आपला इथं झालेला आहे. आता तुम्ही म्हणताल आपण एरवी जशी आपण पिठी साखर टाकून हे असे बिना पाकाचे रवा लाडू, मी अगोदर एक रेसिपी टाकलेली आहे बघा, तर मला त्या रेसिपीला बिना पाकाचे रवा लाडू जिभेवर ठेवताच विरघळणारे, तर मी ही रेसिपी अपलोड केलेली आहे. तर त्या रेसिपीला मला सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, तर मी सगळ्यांचे मनापासून खरंच खूप म्हणजे आभार मानते. असाच प्रतिसाद राहू द्या. तर ती रेसिपी तुम्ही एकदा बघा. मी जवळपास पंधरा ते वीस दिवसच झालं ती रेसिपी अपलोड करून, तर ती आता जवळपास दीड लाखाच्या पुढे गेलेली आहे. तर ती पद्धत एकदा बघा, ती पण अगदी खूप सोप्या पद्धतीने मी रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण पिठी साखर टाकली होती आणि आजचे जे आपण रवा लाडू बनवणार आहोत तर त्याच्यात आपण आज बिलकुल पिठी साखर घालणार नाही आहोत. आता इथं पाहू शकतात बघा रवा हा आपला छान असा भिज भाजलेला आहे आणि आता इथं जवळपास वीस मिनिट झालेला आहे, जवळपास अठरा ते वीस मिनिट झालेला आहे आताच्या या स्टेपला. आता याच्यामध्ये काय करायचं, जे थोडंसं तूप आपण शिल्लक ठेवलं होतं वाटीमध्ये तर ते तूप घालायचं आणि जे आपण ड्रायफ्रुट्स बारीक केलेले होते तर बारीक करून घेतलेले ते ड्रायफ्रुट्स आपल्याला याच्यामध्ये घालायचे. म्हणजे कसं या तुपामध्ये आणि रव्यामध्ये छान असे भाज भाजले जातात ते तुपात आणि त्याने मग ते असे क्रंची लागतात खातानी, तर खूपच टेस्टी लागतात. आणि परत आपल्याला हे दोन मिनिट हे आपल्याला छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे या रव्यामध्ये. तर छान इथं बघा हा रवा परत तूप टाकून आपण ड्रायफ्रुट्स टाकून परत दोन ते तीन मिनिट परतून घेतलं आणि अगदी छान असा इथं रवा आपला भाजलेला आहे, कलर देखील बदललेला आहे आणि एकदम असा रवा लाडू म्हणजे आपल्याला बनवण्यासाठी जसा रवा पाहिजे होता तर अगदी तसाच इथं रवा भाजलेला आहे. आता इथं आपल्याला या स्टेपला आता घालायची आहे इलायची पावडर. तर इथं मी छोटा एक चमचा इलायची पावडर घातली आणि जो आपण बारीक केलेला गूळ होता एकदम बारीक चिरून घेतला होता मी, तर तो आपल्याला या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. आता इलायची आणि गूळ घातला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आणि हा गूळ अगदी दोन मिनिटांमध्ये रव्यामध्ये काय होतो वितळला जातो एकदम असा बारीक चिरल्यामुळे.
आणि गुळात गूळ घालून आपण आजचे रवा लाडू बनवणार आहोत, तर त्यामुळे खूपच पौष्टिक बनणार आहेत हे लाडू. तर बरेच जण काय करतात, साखर खाण्याचा कंटाळा करतात, तर मग त्यासाठी मी आज म्हणलं चला साखर घालण्याऐवजी आपण गूळ घालून हे रवा लाडू बिना पाकाचे बनवूया. तर खरंच खूपच टेस्टी लागतात, एकदा नक्कीच बनवून बघा. आता बघा गूळ घालून हे मिश्रण छान असं मी मिक्स करून घेतलं, तर पूर्ण गूळ याच्यामध्ये असा मिक्स झालेला आहे आणि बारीक चिरल्यामुळे तो पूर्ण असा गूळ वितळलेला आहे आणि हे मिश्रण आता रवा लाडूसाठी छान असं झालेलं आहे. पण आपल्याला काय लगेच लाडू बनवायचे नाहीयेत, कारण कसं हे मिश्रण गरम आहे. तर आता हे मिश्रण छान असं मिक्स करून झालं आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे मिश्रण पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण थोडंसं कोमट होईपर्यंत आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. तर आता हे काय केलं, मी पूर्ण एका जागेवर जमा केलं हे मिश्रण आणि त्याच्यावर एक डिश झाक झाकून ठेवली आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर बघा मी हे डिश काढली, तर हे मिश्रण आता छान असं बघा एकदम असं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे रवा लाडू बनवण्यासाठी आणि कोमट झालेलं आहे. अगोदर कसं मिश्रण खूप गरम होतं, कारण कसं रवा आपला गरम होता आणि त्याच्यामध्येच आपण गूळ घातला होता. तर आता हे मिश्रण आपलं रवा लाडू हे बांधण्यासाठी म्हणजे बनवण्यासाठी तयार आहे. तर काय करायचं, हातामध्ये थोडंसं एक लाडू पुरतं मिश्रण घ्यायचं आणि गोल गरगरीत असे हे इथं लाडू बनवायचे आहेत. तर हे लाडू तुम्ही दोन हाताने देखील बनवू शकतात आणि अगदी एका हाताने देखील सहज बनवू शकतात. तर तुम्हाला ही आजची रवा लाडू ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अगदी झटकीपट फक्त अर्ध्या तासामध्ये तुम्ही हे बिना पाकाचे रवा लाडू आगळ्या वेगळ्या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा घरामध्ये. तर हे लाडू जे कोणी खाईल तर ते तुमचं नक्कीच कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. तर एकदा ही रेसिपी बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना आणि जर तुम्ही चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.